नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना बाजरीच्या पिठाची पेज बनवते. तर त्याच्यासाठी अर्ध वाटी बाजरीचं पीठ, आणि आता मी हे चाळून घेते. आता मी हे पीठ चाळून झालं माझं. आता हे त्याच्यासाठी लागणार साहित्य गूळ आणि हे डेकोरेशनसाठी वरतून टाकायला काजू घेतलेली आणि साजूक तूप घातणार आहे. आता मी तूप घालते. काढून घेते. पीठ भाजलं चांगलं आहे, असं लालसर भाजून घ्यायचं, गाठी पडत नाही याच्या.
घोसने का नहीं पर
एक ग्लास पाणी घालते मी आहे ना. आता गूळ घालते हा. थोडं मीठ घालायचं. आता गूळ विरघळून गेला. आता मी हे पीठ घालते. आता हे उकळलं चांगलं झाली. आता पेज, बाजरीची पेज झाली करून. आता मी बाउलमध्ये काढून घेते.
होत.
माझी झाली खीर, पेज करून झाली, बाजरीची पेज करून झाली. बाजरीची पेज पौष्टिक असते, लहान मुलांना खूप आवडते आणि आवडते लहान मुलांना. अशक्तपणा असेल तर त्या मुलांना द्यायचं. आणि बाजरीच्या पिठापासून मी बनवलेली ही बाजरीची पेज बाळंतीण बाईला पण चांगली उपयुक्त असते. तसं काय नाही, मोठ्या माणसांनी पण खाल्ली तर चालेल, अशक्तपणा आला तर खायला चालेल, असं थकवा आला तरी खाल्लं तरी चालेल. अशा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. माझा व्हिडिओ मित्रमैत्रिणीसह शेअर करा.